नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाची व मोठी गुड न्यूज समोर आली आहे. लाडक्या बहिणीचे पैसे हे खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. आज दुपारपासूनच हे पैसे येण्यास सुरुवात झालेले आहेत. अनेक बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत, तर काहींच्या खात्यात अजूनही आलेले नाहीत. तर हे पैसे आपल्याला केव्हापर्यंत मिळणार? तर हे पैसे आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवसापर्यंत म्हणजेच नऊ तारखेला शनिवारपर्यंत येणार आहेत. ही एक मोठी भेट आहे. तर लगेच तुमच्या खात्यात जाऊन चेक करा, तुमचेही पैसे आले असणार आणि आले नसणार तर नाराज होण्याची गोष्ट नाही, कारण हे पैसे आपल्याला नऊ तारखेपर्यंत मिळणार आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप आता झालेले आहेत. तर तुम्हाला देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.